आज आपण पाहू शकतो, महाराष्ट्रामध्ये मेट्रोची कामं अत्यंत वेगाने आपण सुरू केली. आता मुंबई मेट्रो तीनचं काम हे अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. आपण पहिला टप्पा त्याचा प्रवासी वाहतुकीकरता खुला केला आहे. आता जो दुसरा टप्पा आहे बीकेसी पासनं कुलाब्यापर्यंत, ज्यांनी खऱ्या अर्थानं मुंबईला एक नवीन लाईफलाईन तयार होणार आहे. सतरा लाख लोक रोज प्रवास करतील. आज सहा लाख लोक करतात, कारण कनेक्टिव्हिटी पूर्ण झालेली नाही. सतरा लाख लोक या एका लाईनवर प्रवास करतील. आपण मे दोन हजार पंचवीस पर्यंत हा खुला करणार आहोत. आणि या ठिकाणी जवळपास तीनशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचं मेट्रोचं जाळं हे एम एम आर रिजनमध्ये तयार करण्याचा निर्णय आपण घेतला. यापैकी सत्तर किलोमीटरचं काम आपलं कार्यान्वित झालं. आता वीस किलोमीटरचं अजून होईल आणि टप्प्याटप्प्यानं. आप हाथ उठा रहे भिवंडी, चिंता मत करो, शिंदे साहब ने और मैंने तय किया है, अभी बहुत तेजी से उधर ले जाएंगे, एकदम फास्ट. नाही, रईस भाईची ट्रेन ही आम्हाला जर भिवंडीतनं इकडे आणायची असती तर आम्ही त्यांना सांगितलं असतं की भायखळ्यात लढा, म्हणजे आमच्याकडनं नाही, पण त्यांची ट्रेन तिकडेच राहिली. पुणे मेट्रो असेल, नागपूर मेट्रो असेल, सगळ्या मेट्रोचं काम हे अत्यंत वेगाने या ठिकाणी चाललेलं आहे.